नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. यावर्षी दिवाळीचे दिवस हे विभागून आलेले आहेत, म्हणजे एकाच दिवशी दोन दोन तिथी असल्यामुळे आज वसुबारसच्या शुभेच्छा देऊ का धनत्रयोदशीच्या किंवा दोघांच्याही शुभेच्छा देऊ, पण दीपावलीच्या शुभेच्छा देऊन हा व्हिडिओ सुरू करतो. गेले काही दिवस ही चर्चा आहे की भारत रशियाकडनं तेल घेणं बंद करणार आहे. अर्थात भारताने हे सगळं नाकारलेलं आहे, परंतु त्याच्या मागे जी कारणं आहेत त्यातला एक मुद्दा आहे तो तेलाच्या भावाचा आहे की तेलाचे भाव जर कोसळत असतील तर रशियाकडनं तेल घेऊन तेवढाही फायदा होणार नाही आहे जेवढा इतरत्र घेऊन होणार आहे. फायदा का नाही होणार? कारण रशियाकडनं तेल घेतल्याबद्दल जर अमेरिकेचे निर्बंध लादले जात असतील आणि रशियाकडून तेल इतकंही स्वस्त मिळत नसेल, कारण रशियाचं तेल आणि इतर देशातलं तेल याच्यामध्ये जेमतेम 5-10 डॉलरचा फरक असेल तर मग फायदा काय हा विचार भारत करणं स्वाभाविक आहे. आणि दुसरा मुद्दा तो महत्त्वाचा होता की तो बऱ्याच जणांनी प्रतिक्रियांच्याद्वारे उचललाही होता की रशियाकडनं तेल घेतल्यावर रशियाला पैसे कसे द्यायचे हा मुद्दा होता. सुरुवातीला आपण ते रुपयात द्यायचो, पण रुपयातनं रशियाला फारशी काही खरेदी करता येत नाही. याचं कारण आपल्याला मान्य करायला पाहिजे, आपला जागतिक व्यापारातला हिस्सा तुटपुंजा आहे, नगण्य आहे. मग आपण दुबईचं चलन दिराममध्ये पैसे द्यायला लागलो, पण रशियाने नंतर विनंती केली की दिरामचाही आम्हाला फारसा उपयोग नाही, आम्हाला पैसे द्यायचे तर चिनी चलनामध्ये म्हणजे रेनमिनबीमध्ये किंवा युआनमध्ये द्या, जे भारताला फारसं पसंत नव्हतं, मान्य नव्हतं. पण शेवटी रशियाची अडचण समजून घेणं भारतालाही आवश्यक आहे, कारण आज म्हणजे चीन या संपूर्ण जगाची फॅक्टरी झालेलं आहे आणि त्यामुळे चीनकडनं जेवढा माल रशिया आयात करतो ते बघता चिनी चलन हे रशियासाठी सगळ्यात जास्त उपयुक्त आहे. आणि त्यामुळे तेव्हापासून हे सगळं विचारमंथन चालू होतं की रशियातली भारतातली जी गुंतवणूक आहे, रशियाचं जे सहकार्य आहे त्याच्यातनं कसा मार्ग काढावा. आणि त्याच्यातला एक मार्ग आत्ता नुकताच भारतामध्ये मोठी रेल परिषद झाली आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचं भाषण त्याच्यातलं खूप चांगलं आहे. त्याच्यातनं एक गोष्ट पुढे आली की एक भारत आणि रशिया यांच्या संयुक्त विद्यमाने जसं ब्राह्मोस मिसाईल तयार केलं गेलं आहे तसंच एक किनेट नावाची रेल्वे कंपनी देखील उभारण्यात आलेली आहे. आणि ही किनेट नावाची कंपनी खास करून वंदे भारतच्या आतलं डिझाईन आणि त्याच्यामधल्या सगळ्या गोष्टींसाठी ती काम करते. आणि या कंपनीने आता वंदे भारत स्लीपरचं डिझाईन या रेल परिषदेमध्ये सादर केलं. अर्थात आपल्यापैकी बऱ्याच जणांनी ते बऱ्याच महिन्यांपासनं फोटोच्याद्वारे बघितलं होतं की कशा प्रकारे तिथे फर्स्ट क्लासमध्ये एकदम केशरी आणि पिवळी आणि एकदम पांढरी अशी रंगसंगती, सुटसुटीत कॉम्पोजिट, म्हणजे नाही तर आपल्याकडच्या रेल्वे गाड्या म्हणजे आतमध्ये गेल्या की डोकं आपटलं तर डोकं फुटेल एवढं दणकट पोलादी मटेरियल असतं, त्याच्यावर जी स्लीक कॉम्पोजिट मटेरियलच्या सुटसुटीत रचना आणि खास करून जी अडचण अप्पर बर्थवाल्यांना सहन करावी, म्हणजे तिथे जाऊन चढायचं तर खास करून ज्येष्ठ नागरिकांना किंवा आजकाल पोटं सुटलेल्या किंवा वजन वाढलेल्या लोकांना अप्पर बर्थला जायचं आणि तिथे आपलं शरीर तिथे कोंबायचं, त्याच्यावर अडचण तर मिडल बर्थवाल्यांची होते, कारण अप्पर बर्थवाल्याला निदान हेडरूम तरी मिळते, मिडल बर्थवर तर आणखीनच अडचण होते. आणि त्यामुळे ह्याच्यात जर थोडीशी जागा 6 इंच 8 इंच इकडे तिकडे जर निर्माण केली, थोडं डिझाईन जर सुटसुटीत केलं, तेही आता बरंच डिझाईन सुटसुटीत झालं. आधी ते जे स्ट्रॅप असायचे, पट्टे असायचे, त्याच्यातही खूप अडचणी व्हायच्या. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींसाठी ही जी किनेट कंपनी आहे ती काम करते पण, आणि तिनेच आता हे डिझाईन केलेलं आहे की फर्स्ट क्लास वंदे भारत स्लीपर क्लासला, स्लीपर कोचेसला थेट तुम्ही शिडीसारखं वरती चढत जाऊन वरती फर्स्ट क्लाससाठी तिथे तुम्ही झोपता, तिथे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी वाचायचा लाईट, USB, सगळ्या सोयीसुविधा ज्या प्रवासात आजकाल लागतात त्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. पॅन्ट्री कारही प्रत्येक डब्यात त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण सांगायचा मुद्दा हा की भारत आणि रशिया यांच्यातलं सहकार्य हे वंदे भारत पुरतं नाही. यातली चांगली गोष्ट आहे की हे किनेट जे पुढच्या वर्षी वंदे भारत स्लीपर आणणार आहे त्याचं उत्पादन महाराष्ट्रातल्या लातूर इथे केलं जाणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राला अभिमान वाटावा अशी गोष्ट आहे. अर्थात त्याचं व्यवस्थापन वगैरे जोधपूर, दिल्ली इतर ठिकाणी वेगवेगळे त्याचे व्यवस्थापनाचे म्हणजे डबे आणि त्याचं रखरखाव याच्या फॅसिलिटी देशात ठिकठिकाणी असणार आहे. आणि यातनं भारत आणि रशिया यांच्यातला एक मार्ग पुढे जातोय, कारण भारताच्या रेल्वे निर्मितीत रशियाचं योगदान खूप मोठं आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात हे सगळं योगदान ब्रिटिशांचं होतं. स्वातंत्र्यानंतरच्या काळात रेल्वेचं आधुनिकीकरण करण्याचा जो प्रयत्न आणि 1980पर्यंत भारत चीनच्या खूप पुढे होता रेल्वेच्या बाबतीत, आणि त्याच्यासाठी मग रूळ टाकणं, पोलादी रूळ टाकणं असेल, त्याच्यामध्ये चित्तरंजनला गाडी बनवण्याची म्हणजे डबे बनवण्याची फॅक्टरी असेल, चित्तरंजन लोकोमोटिव्ह वर्क्स ते रशियाच्या साह्याने केलं. पूर्वी जी ब्रिटिशांच्या काळात इंजिन असायची ती मुख्यतः वाफेवरची किंवा कोळशावरची इंजिन असायची, ती बदलून त्याच्या जागी इलेक्ट्रिक इंजिन किंवा डिझेलवर धावणारी इंजिन हे सगळे आपल्याला रशियाच्या सहकार्याने मिळालेले आहेत.
रेल्वेसाठी खूप मोठ्या प्रमाणावर हेवी इंजिनिअरिंग लागतं, कारण ज्या विजेवर चालणाऱ्या रेल्वे असतात त्याचं वॅटेज, कारण विजेच्या तारा असतात रेल्वेवरच्या, त्याला हात लावला तर माणसाचा कोळसा पण दिसणार नाही. त्या तारातनं वीज घ्यायची आणि ती कमी दाबानी रेल्वेच्या आतमधल्या गोष्टींना पुरवायची. या सगळ्या क्षेत्रात रशियाने आपल्याला सहकार्य केलेलं आहे आणि एका प्रकारे भारतीय रेल्वे आत्तापर्यंत रशियन सहकार्यावर धावत होती. रशियाच्या गोष्टी असतात चांगल्या, पण त्या खूप दणकट, ओबडधोबड, म्हणजे ज्याला एक ठोकळा स्वरूपाच्या अशा असतात, त्याच्यामध्ये डिझाईन एलिमेंट खूप कमी असतं. आणि त्यामुळे जेव्हा भारतीय लोक परदेशात जायचे आणि तिथल्या रेल्वे गाड्या, त्याचं सौंदर्यदृष्टी, त्याच्यासाठी तिथे असलेला आराम आणि या सगळ्या गोष्टी बघितल्यावर वाटायचं, अरे कसल्या आपल्या रेल्वेत. म्हणजे अगदी आत्ता आत्तापर्यंत मोदी सरकार येईपर्यंत रेल्वे म्हणजे एका प्रकारे शौचालय, फिरती शौचालय, कारण एवढे हजारो लोक एका रेल्वेतनं प्रवास करायचे आणि सगळं शौचालयाचं सगळं हे रेल्वेच्या ट्रॅकवर पडायचं आणि तीच गोष्ट धुळीनी तुमच्याच अंगावर, जे जर तुम्ही स्लीपर क्लासनी किंवा साध्या डब्यांनी जात असाल तर तेच. म्हणून खास करून 24 तासाचा प्रवास करून माणूस जायचा तेव्हा अंगाला एक प्रकारचा वास यायचा, तो धुळीचा असायचा का आणखीन कसला असायचा माहिती नाही, पण ही वस्तुस्थिती होती. मोदी सरकारच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आता रेल्वेचा विकास करण्याचा प्रयत्न होतोय. त्याच्यामध्ये मी किती किलोमीटरचे रेल्वे चे रूळ बांधण्यात आले, म्हणजे साधारणतः 23,000 किलोमीटरचे रेल्वेचे रूळ वाढवण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये जवळजवळ 54,000 किलोमीटरची रेल्वे लाईन आहे, त्याचा स्पीड वाढवण्यात आला. नाही तर तिथे आधी 80-90 किलोमीटरनी गाड्या जाऊ शकायच्या, आता तिथे 110 किलोमीटरनी जाऊ शकतात, 160पर्यंत खरं नेणं ते अपेक्षित आहे. ते करायचं तर दोन्ही बाजूला फेन्सिंग करणं आणि बऱ्याच ठिकाणी आपले रुळांना खूप मोठं वळण असायचं, ते वळण कमी करून सरळ करणं, अशा गोष्टी आवश्यक आहेत. बुलेट ट्रेनच्या बाबतीत प्रगती होते. वंदे भारतनी तिकीट खूप जास्त असलं तरी वंदे भारत तुम्हाला वेळेत घेऊन जाते आणि महत्त्वाचं म्हणजे ती लोकल ट्रेनसारखा, मेट्रोसारखा पिकअप पकडते. नाही तर ही एक्सप्रेस गाडी सुरू झाली एकदा की ती प्लॅटफॉर्म क्रॉस करेपर्यंत इतक्या संथ गतीने जाते. वंदे भारत सुरू होताच पटकन पिकअप मारत असल्यामुळे. पण या सगळ्या याच्यामध्ये आपण रशियासोबत मोठ्या प्रमाणावर सहकार्य करत आहोत. आपण दुसरीकडे युरोपातल्या फ्रेंच कंपनी अल्स्ट्रॉम असेल किंवा जर्मन कंपनी सिमेन्स यांच्याकडनंही आपण तंत्रज्ञान, आपण खास करून मोठी हेवी ड्युटी इंजिन्स आहेत जी मालगाड्यांना लागणार आहेत, ती आपण या देशांकडनं बनवून घेतोय. पण जे डबे आहेत आणि त्याचं डिझाईन असेल ते आपण रशियासोबत करतोय. भविष्यात आपण रेल्वेची निर्यात रशियालाही करू, कारण रशियाचं रेल्वे नेटवर्क हे रशिया युक्रेन युद्धामध्ये एक डेट्रीमेंटल फॅक्टर आहे, कारण रशिया रेल्वेच्या सहाय्याने खूप मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोपऱ्या कोपऱ्यात करू शकते. युरोपात हा जो पूर्व युरोपचा भाग होता तो पश्चिम युरोपापासून वेगळा असल्यामुळे तिथे आणि पश्चिम युरोपात रेल्वे सलग धावू शकत नाही. पण रशियाची ही आज उत्पादन करण्याची क्षमता मर्यादित आहे, तिथे भारत मदत करू शकतो आणि या रेल्वेच्या परिषदेच्या निमित्ताने रेल्वे क्षेत्रात भारत काय करतोय त्याची जशी चर्चा झाली, तसं रशिया आणि भारत एकत्रित काम करून ब्रह्मोससारखं काही तयार करू शकतील का? आणि खास करून रशियाचं आपल्यावर जे कर्ज आहे, जे पैसे द्यायचे ते चिनी चलनात देण्याच्याऐवजी असं काही आपण करू शकू का? त्याच्यातनं हे असे नवीन मार्ग पुढे येत आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.